विचारते, सगळ्यात पहिला प्रश्न माझा हा आहे की तुम्ही कोण?
नमस्कार आदाब, विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
मी सरपंच पद.
विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट.
सरपंच पती, तुम्ही काल माझ्याशी बोलताना जे वक्तव्य केलं बोलताना की आम्ही घाण उचलणार नाही, त्याच्या बारेमध्ये काय म्हणायचं तुम्हाला?
ग्राम पंचायत वडनेर भोलजी महिला सरपंच एक दिवसही
का तुम्ही खरंच उचलणार नाही?
मी काय म्हणतो, तुम्ही आमच्यावर असा आरोप लावला की तुम्ही एक महिन्याच्या नंतर ते घाण उचलता.
ग्राम पंचायत हजर राहत नाही व गावाचा कारभार सरपंच पती मनमानी करते आहे असे स्पष्ट दिसून येत आहे की गावाची साफसफाई, नाल्या, वाचनालय, अंगणवाडी व इतर साफसफाई ग्राम पंचायत करणार नाही असे सरपंच पती रवींद्र सातव यांनी महिला पत्रकार तथा समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष श्रीमती उमाताई बोचरे यांना स्पष्टपणे फोन करून सांगितले आणि त्याचबाबती आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला पत्रकार श्रीमती उमाताई बोचरे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्याने स्पष्टपणे विचारपूस करण्यात आली.
आमचं असं म्हणणं आहे, आम्ही एक दिवस आड ते घाण उचलतो. तुम्ही ते गोष्ट एक्सेप्ट करायला तयार नव्हते आणि तुम्ही तुमचीच तुतारी वाजवायच्या प्रयत्नात होते, म्हणून मग मी तुमच्याशी या भाषेत बोललो की बा तुम्ही जर असंच करत असले मग आम्ही उचलत आहोत, आमचं तुम्ही जर असं काही सांगत नाही आहे की एक दिवस आड घाण उचलतात, तुम्ही तिथल्या दुकानदारांना जाऊन विचारा की ते घाण कधी उचलले जाते. त्यांनी जर म्हटलं की बा एक दिवस आड ते घाण किंवा दोन दिवस आड ते घाण उचलले जात नाही, तर मी दोषी आहे त्याच्यात. आणि मग तुम्ही जर समजा तुमची तुतारी वाजवसाल तर मग शेवटी आम्हालाही आता काहीतरी हे असतात. कारण की गाव एवढं मोठं आहे, गावामध्ये फक्त चार सफाई कामगार आहे. किती एक मुलगा ॲडमिट आहे, दोनच लोक आहे. एवढ्या मोठ्या गावाची साफसफाई करणं दोन लोकांना काही शक्य होत नाही, चार लोकांनाही शक्य होत नाही. मग कमी जास्त वेळ होऊ शकते. आता प्रत्येक जण फोन लावतात आम्हाला किंवा इकडची घाण उचला, तिकडची घाण उचला. मग आता एखाद्या वेळेस समजा वेळही होती, काही विषय नाही त्यात, ते आपण एक्सेप्ट करून घ्या.
एक यांचं म्हणणं आहे की आम्ही दोन दिवसातून घाण उचलतो, नाल्या वगैरे सगळं साफसफाई ठेवतो. तर प्रत्येक वॉर्डमधून किंवा वडनेर भोलजीमधून असे कित्येक कॉल मला येत असतात रोज की मॅडम हे नाली काढा, ते काढा, हे काढा. ते हे ग्रामपंचायतचं काम आहे का पत्रकाराचं काम आहे साफसफाई गावात ठेवणं? आणि सरपंच पतीला जर विचारले तर ते केव्हा म्हणतात की पाणी गढूळ येणार आहे, तुम्हाला पेन असेल तर प्या, नाहीतर नळ बंद करून टाका. आता त्यांनी काल मला म्हटलं की आम्ही साफसफाई करणारच नाही. आता आता सध्या तुमच्या लेखत म्हणताय की तुतारी वाजवत आहे. आणि हे जर यांची अशी दुकानं चमकवण्याचा प्रयत्न करत जर असतील तर माझं असं म्हणणं आहे, यांची जर खुर्चीचा सांभाळ केला जात नसेल तर यांनी बिनधास्त राजीनामा द्यावा, माझं असं म्हणणं आहे. आणि याच्या पुढे जर सरपंचाविषयी बोलायचं आहे मला, सरपंच हे किती दिवसातून खुर्चीवर हजर पाहिजेत?
सरपंच येत असतात, त्यांचं कार्य काय काम करतात, ते निघून जातात. लेडीज सरपंच असल्यामुळे पूर्ण वेळ तिथं देऊ शकत नाही.
असे कित्येक गावाला लेडीज सरपंच आहे का लेडीज सरपंच खुर्चीवर हजर दिसत नाही? कोणाला सही शिक्क्याचं कशाचं काम पडते तर ते सरपंच पतीची सही मागतात का की सरपंच स्वतः हजर पाहिजेत खुर्चीवर? नेहमी केव्हा पण आलो किंवा फुटेज पण मागितले तर त्याच्यात सरपंच दिसत नाही, असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे. आता याच्या
जाणून आपण त्यांना दररोज देण्याचा प्रयत्न करतो. फक्त जिथं सरपंच सही लागते आपण तिथं कुठेच अडवणूक करत नाही. फक्त जिथं ग्रामसेवकाची सही लागते तिथं आपण त्यांना टॅक्स हा मागितलाच जातो आणि तो टॅक्स घेतल्याशिवाय आपण कोणालाही काही कुठला धक्का देत नाही.
ठीक आहे. आता यांचं म्हणायचं मतलब आहे की सरपंच जो आहे असं अर्जंट नाही की इथं खुर्चीवर हजर पाहिजेतच, असं कोणत्या ग्रामपंचायतला किंवा कोणाच्यामध्ये आहे का की सरपंच निवडून आणायच्या वेळेस जेव्हा मतदान मागायला सरपंच किंवा मेंबर वगैरे जातात तेव्हा ते हात जोडून आणि पाय जोडून जातात लोकांच्या समोर, नागरिकांच्या. मग तेव्हा त्यांना हे सांगतात का असं की आम्ही आठ दिवसातून किंवा महिन्यातून एखादा हजर राहू ग्रामपंचायतला? याच्यावरती काय बोलणं आहे सांगा तुमचं.
असं एखादं उदाहरण दाखवा की बा एखादा आला दाखला घ्यायला आणि त्याला एका दिवसात दाखला मिळाला नाही, असं एखादं उदाहरण आमच्यासमोर आणून द्या किंवा सरपंचाची सही जेव्हा मिळाली नाही तर आम्ही त्यात शंभर टक्के दोषी राहू. आणि असं कुठलंच प्रकरण आजपर्यंत आपल्या वडनेर ग्रामपंचायतीमध्ये झालं नाही.
तर यांचं म्हणायचं आहे की सरपंच जर पब्लिक म्हणेल तर सरपंच खुर्चीवर बसेल, नाही तर सरपंच खुर्चीवर येणार नाही. आणि यांचं हे पण म्हणणं आहे की याच्यामध्ये सभेमध्ये याच्यामध्ये सरपंच कित्येक वेळा हजर होते तर त्याचे फुटेज मागण्यात यावे, याच्यासमोर ज्या बी सभा झाली असतील मागे पुढे त्या त्यांचे फुटेज मागण्यात येतील. आणि आजपासून हे नागरिकांकडून मी स्वतः म्हणते की सगळ्यांचं म्हणणं आहे की सरपंच खुर्चीवर दिसला पाहिजे, नाही तर मतदान मागायला दारी कोणता सरपंच किंवा मेंबर आला नाही पाहिजेत. याच्यावर बोला, काय म्हणणं आहे?
निवडणुकीमध्ये उभा असतो त्याला मतदान मागायला जावंच लागत असते.
हम्म. हम्म.
ते तुमची इच्छा आहे, तुम्हाला कोणाला मतदान करायचं, काय करायचं, कोणाला कोणाची निवड करायची. आमच्यामध्ये काहीतरी त्यांनी गुण पाहिले असतील म्हणून आम्हाला त्यांनी निवडून दिलं. मी एकदा नाही चारदा या ग्रामपंचायतचा सदस्य राहिलेला आहे. मी माजी सरपंचसुद्धा राहिलेला आहे. आता सध्या माझी पत्नी सरपंच आहे आणि लोकांच्या मनामध्ये आमची जागा असल्यामुळं लोक आम्हाला निवडून देतात. आणि मेंबरचा तर दररोज हजर राहण्याचा काही विषय नसते. मेंबरकडे एखादी जर त्याच्या वार्डाची काही कंप्लेंट असेल, काही असेल तर तो येतो, त्याची कंप्लेंट सांगतो. आमचे जे बडे बाबू जे आहे सुनील जोमडे, ते त्यांची नोंद करून घेतात आणि त्यांचं जे काम असेल ते करून टाकतात. आणि मेंबर दररोजच हजर असले पाहिजे.